किती ते धूर व्हायला लागलाय चुलीवर आई. गप गॅसवर केलो असतो कोणी भाकरी सांगा.
होय, गॅसवर करायचं, फर्र करून सगळा गॅस एकीकडे जातोय. तस्ती नको, ताप नको, धूर नको. चुलीवर भाकरी कसल्या खमंग होत्यात. हे काय भाकरी बडवतायसा तबला बडवल्यावानी. पहिलेची लोक कसल्या आम्ही हातावर भाकरी करून कसलं चव लागायचं.
मग
शेणी बडवायचं, शेणीवर भाकरी करायचं.
खरं बिना धूर.
नुसतं आता बटन फिरवायचं, झालं, एकीकडे उत्तू जातं, एकीकडे करपून जाते, भाकरी झाल्या तुमच्या.
बघा बघा, मी एक बोलल्यावर बघा केवढं बोलतात मला. काय करायचं सांगा.
त्रासाचं कामच नको आहे तुम्हाला. कुकर लावला, दोन शिट्ट्या झाल्या, मोकळं झालं. आता भात कसा शिजला ह्यो बघ, चुलीवर किती भारी शिजला, सुक्क झालं.
दोन शिट्ट्या मारल्या असता कुकरला तर कसला शिजला असता भात. 2 तास झालं भात शिजायलाय तुमचा. वरती वर
कुकरचं बी चवीला बघ आणि पातेल्यातलं घातलेलं बी चवीला बघ.
धूर माझ्या डोळ्यात जाऊन जाऊन मला त्रास आला, माझे डोळे खराब होतात आता.
जरा थोडं स्वयंपाक करायचा, शिट्ट्या मारा, कुठं गॅस चालू करा. चुलीवरचं जेवण तर खाऊन बघा पहिला. त्रास नको म्हणतायसा कुठल्याही गोष्टीचं.
गॅसवर कसं फास्ट होतंय सगळं.
हा, फास्ट होतंय गॅसवर.
सकाळपासून चुलीवर स्वयंपाक चालू केलोय मी, अजून होईना झालाय चुलीवर स्वयंपाक. कोणाच्या आता घरात चूल असते, सगळी गॅसवरच करतात, कोण चुलीवर काय करत नाही आता.
आम्हाला नाही बाई पटत, आम्हाला सगळं चुलीवरचं पाहिजे बघ. आमच्यात कोण खात नाहीत भाकरी गॅसवरच्या.
आधी मी घर बघितलो असतो, चूल आहे माहित असतं तर नाही तर म्हटलो असतो. काय करायचं सांगा आता. आता चुलीवर भाकरी बडवायला लागल्या, धूर चाललाय डोळ्यात, गरम व्हायलंय एवढं. आता चव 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 करून काय करायचं सांगा आता.
चव नाही ते खाऊन काय उपयोग मग.
तुम्हीच सांगा, गॅसवरच्या भाकरी चांगल्या लागतात काय नाही सांगा, काय चुलीवरच्या चांगल्या लागतात? चुलीवर कष्ट पण आहे ना तेवढंच.
सांगू देत की त्यांनी बी कसं चांगलं लागतंय, चुलीवरचं चांगलं लागतात का गॅसवरचं चांगलं लागतात.
आता कोण करतंय चुलीवर?
चुलीवरची भाकरी खाल्लं की रोग नाही, रई नाही, निवांत दाताला चांगलं आपल्या भाकरी.
आता कोण करतंय कोण चुलीवर?
बघा की कशा झाल्यात भाकरी. गॅसवर लेळबेळ लेळबेळ पोळीसारखी भाकरी करून टाकतात, तबला थापल्यावर थापत बसतात गॅसवरनी. केल्यावर दिवसभर कालवून खात बस खात बस.
<laughs> आता दाखवायला नको, तेवढ्या मोठ्या डिचकीत चिकनची आमटी शिजवायला कोण शिजवते तेवढ्या मोठ्या डिचकीत चिकनची आमटी, तुम्हीच बघा जरा.
सकाळपासून चालू आहे ते चिकन आहे का मटन माहित नाही, पण चालू आहे काय तर नॉनव्हेज आता.
आमच्यात कनी गरम गरम दोन भाकरी, जर असं चिकनची आमटी घेतलं, कालवलं की मोकळं झालं. भाज्या बिज्या काय लागत बसत नाहीत. खरं चुलीवरची पाहिजे. आता हे सकाळ संध्याकाळची डिचकीची आमटी आम्ही डिचकीत करून ठेवली आता.
होय. सकाळ संध्याकाळ काय 2-3 दिवस आता ती फ्रीजमध्ये ठेवून जास्त मुरेल तसं जास्त टेस्ट येते ना त्याला जास्त जरा. सकाळ संध्याकाळची नाही तर 2-3 दिवसाची चालू आहे. एवढा मोठा डिचकीत चिकनची आमटी.
आम्हाला चव लागत नाही. गॅसवरच स्वयंपाक केलेलं, कुकरला चिकन लावलं की आम्हाला हे होत नाही. आम्ही जे चिकन डिचकीमध्ये शिजवतो, आमटी करतो.
<laughs> डिचकीमध्ये शिजवून आमटी करते. कोण करते डिचकीत?
आम्हाला डिचकीशिवाय चांगलं लागत नाही. आता पहिलं गाडगी होती ती बंद झाली, आता डिचकी चालू केली आम्ही.
<laughs> चला बोलता बोलता भाकरी तरी झाल्या आमच्या. हे पाठीमाग आहे दार आणि हे आहे किचन आणि इकडे चालू आहे चुलीवरच्या भाकरी आमच्या. असाच पाठीमाग कॅमेरा फिरवलो तर इकडे गोटा आहे. हे बघा गाय. पाठीमाग जळ रचून चुलीवर चालू केल्यात आपली.
आम्ही जळण म्हणजे कसं शेणी बडवतोय, हुडवा रचतोय, त्याला थापतोय, बेंद्राला फोडून आम्ही चुलीवर स्वयंपाकाला घ्यायला चालू करतोय. ह्यानाशनी काय आता त्रासाचं काम नाही आहे. गॅसवर पुसायचं, करायचं, निवांत बसायचं.
मग त्यात त्रास नाही काय सांगा, फुसायला करायला तर लागतेच ना.
दिवसभर 100 कपडे वाळत घालायचं, पुसत बसायचं. मक्याचं पापड बनवतं कसं, चुलीवर पाणी उकळायला ठेवून त्या एवढं ताटं घ्यायची, त्याच्यात असं वतायचं, त्याच्यावर ठेवायचं उभीवरचं पापड. आणि खायचं बी कसं तळायचं नाही, तळलं की चव लागत नाही. चुलीवर इस्तवावर भाजायचं आणि खायचं खायच्या वेळेला. त्याला 9 दिवस भिजावं लागतंय, पॉलिश करून आणायचं, मग ह्याला उकळा चेचायचं, मग सालपापड तयार करायचं ह्याचं. आता कोण करायला बघत नाही, त्रास नको म्हणतात. इज्जत पापड आणलं, तळलं, खाल्लं, मोकळं झालं. तर त्याची बी चव बघा आणि ह्याची बी चव बघा.
झाला बघा भाकरी.
हे सगळे आम्हाला चिमट फुकणी सगळं लागतं. यांनासनी काय नाही, एक चिमटा झाला मोकळं झालं यांनी.
आमची काय ह्याची लोखंडीची फुकणी नाही आहे आणि पितळेची करून घेतली मी, सारखं खराब व्हायला नको म्हणून.
<laughs>
प्युअर पितळची आहे. त्या सकाळ झाला स्वयंपाक.
चला, सगळा स्वयंपाक झालेला आहे.
झालेला आहे. पांढरी भांडी द्यायला नको म्हणतात, काळी हे डिचकीत काळं, हे कढई काळी, हे सगळं काळी भांडी इकडं बाहेर.
आता काळी भांडी घासायची. चला आता.
सगळं करायचं, ओतून काढून आत नेऊन ठेवायचं.
सगळं सामान आवरूया, भांडी घासूया. भांडी थोडे घासलेले आहेत, हे बघा. आता काळी भांडी घासायची आहेत. हे आमच्या पाठीमागची जागा आहे. वरती हे.